नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे काहीतरी स्पेशल खाऊया. तर आज आपण बनवणार आहोत खमंग, कुरकुरीत आणि हॉटेलसारखा बांगडा फ्राय रेसिपी. ही रेसिपी खूपच सोपी आहे आणि घरच्या घरी कमी वेळात तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम फ्रेश बांगडे घ्यायचे आहेत, त्यांना साफ करून स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. त्यानंतर बांगड्यांना मॅरिनेशन करण्यासाठी चवीपुरतं मीठ, मी इथे 2 बांगड्यांसाठी 2 चमच लाल तिखट वापरलेला आहे. त्यानंतर पाव चमच हळद, पाव चमच गरम मसाला, त्याचबरोबर 1 चमच आलं लसूण पेस्ट, थोडा लिंबू पिळायचा आहे आणि 1 पळी तेल घालायचं आहे. हे सगळे इंग्रेडियंट घातल्यानंतर बांगड्यांना मसाला लावून घ्यायचा आहे आणि मॅरिनेशन करण्यासाठी 15 ते 20 मिनिट ठेवून द्यायचा आहे. मसाला जर कोरडा वाटत असेल तर तुम्ही 1 चमच पाणीसुद्धा वापरू शकता. अशा प्रकारे बांगड्यांना मसाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर बांगडा क्रिस्पी होण्यासाठी रव्याचं कोटिंग तयार करून घेऊया. मी इथे 3 चमच बारीक रवा घेतलेला आहे. रव्यामध्ये 2 चमच तांदळाचं पीठ घालायचं आहे. त्याचबरोबर अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळे इंग्रेडियंट मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर बांगडा फ्राय कसा करायचा ते पाहूया. बांगडा फ्राय करण्यासाठी तव्यामध्ये 2-3 पळी तेल घालायचं आहे. तेल थोडं गरम झालं की 1 चमच भरून ठेचलेलं लसूण जिरे घालायचं आहे. त्यानंतर मॅरिनेशन केलेल्या बांगड्याला रव्याच्या कोटिंगमध्ये कोट करून तेलामध्ये सोडायचं आहे. बांगडा तेलामध्ये सोडल्यानंतर एका साईडने 5-6 मिनिटे तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे. 5-6 मिनिटे झाल्यानंतर बांगड्याला पलटून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. जवळपास 5-6 मिनिटे झालेली आहेत, आपण बांगड्याला पलटून घेऊया. पुन्हा दुसऱ्या साईडने 5-6 मिनिटे फ्राय करायचं आहे. वरून थोडी कोथिंबीर घालूया. वरून कोथिंबीर घातल्याने बांगड्याला एक वेगळीच टेस्ट येते. 5-6 मिनिटे झालेली आहेत, पुन्हा बांगड्याला दुसऱ्या साईडने पलटून घेऊया. त्यानंतर पुन्हा वरून थोडी कोथिंबीर घालूया. गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवायची आहे आणि बांगड्याला क्रिस्पी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचं आहे. 2-2 मिनिटने बांगड्याला पलटून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता बांगडा क्रिस्पी असा फ्राय झालेला आहे. आपण गॅस आता बंद करूया. तर मंडळी, अशी होती crispy tasty hotel style Bangda fry recipe. तुम्हालाही रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच वेगवेगळ्या रेसिपींसह. धन्यवाद.